नमस्कार, मी अमित काळे News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष श्री राज ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विकासाच्या भूमिकेचं समर्थन करत त्यांना बिनशर्त पाठिंबा देण्याचं जाहीर केल्यानंतर विरोधी इंडी आघाडी आणि विशेषतः महाराष्ट्रातील महाविकास आघाडीच्या नेत्यांनी राज ठाकरे यांच्या या निर्णयावर टीका करण्यास सुरुवात केलेली आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज खासदार संजय राऊत यांनी राज ठाकरे यांनी हा निर्णय म्हणजे राजकीय व्याभिचार आहे का असा एक प्रश्न उपस्थित केला. मुळात संजय राऊत यांच्या पक्षानं 2019च्या निवडणुकीनंतर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर जाण्याचा जो निर्णय घेतलेला होता तो काय प्रकार होता? तो राजकीय व्याभिचार नव्हता का? का राजकारणातील तो सुसंस्कृतपणा होता? आपण इथं ज्या आपल्या मतदान केलेल्या मतदारांची फसवणूक करतोय असं त्यावेळी पक्ष नेतृत्वाला वाटलं नाही का? व्याभिचार सोडा, त्यावेळी जे तत्कालीन शिवसेना पक्षानं केलं ती शुद्ध फसवणूक होती हे अजून या महाराष्ट्रातील जनता विसरलेली नाही. आज राज ठाकरे यांनी जो निर्णय घेतलेला आहे तो त्यांना दिसत असलेल्या दृश्य स्वरूपातील निर्णय आणि झालेले बदल यावर आधारित आहे आणि राज ठाकरे यांच्या या निर्णयाचं राज्यातील सर्वसामान्य जनतेनं स्वागतच केलेलं आहे हे इथं लक्षात घेतलं पाहिजे. राजकारणात भूमिका बदलत असतात, मात्र राज ठाकरे यांनी कधी हिंदुत्वाची भूमिका सोडली नाही. उलट अलीकडच्या काळात त्यांनी हिंदुत्वाची भूमिका प्रखरपणे मांडलेली आहे. भारतीय जनता पक्षाचे नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की राज ठाकरे यांनी आमची भूमिका म्हणजे भारतीय जनता पक्षाची ही हिंदुत्वाची भूमिका आहे, समान भूमिका आहे, त्यामुळे त्यांच्या गुढीपाडव्याच्या मेळाव्यामध्ये ते योग्य भूमिका घेतील. तशीच त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कणखर नेतृत्वाला पाठिंबा देणारी भूमिका घेतलेली आहे. त्यात त्यांनी काही गैर केला असं नक्कीच म्हणता येणार नाही. काही गोष्टी त्यांनी त्यांच्या स्वभावाप्रमाणे स्पष्ट देखील बोलून दाखवलेल्या आहेत. आता मुद्दा आहे तो राजकीय व्याभिचाराचा. संजय राऊत यांनी भारतीय जनता पक्षाला व्याभिचारी असं म्हटलेलं आहे. जर आज देशातील विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांचा ओघ भाजपकडे आहे तर हा व्याभिचार कसा म्हणायचा? त्यांच्या डोळ्याला दिसत आहे की आज भारताची उंची वाढवण्याचं काम कोण करत आहे आणि गेल्या 10 वर्षांच्या काळात देशात सत्तेत असणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील सरकारनं कशा पद्धतीनं निर्णय घेतलेले आहेत, योजना आखलेल्या आहेत, लोकांना काय वाटतं, लोकांचा कल कुणाकडे आहे हे दिसत असल्यामुळं आपण प्रवाहाच्या विरोधात जाऊन काहीही उपयोग नाही हे लक्षात आल्यामुळंच भाजपकडे येणाऱ्यांचा ओघ वाढत आहे. यात कसलाही व्याभिचार नाही, उलट चांगल्याला चांगलं म्हणण्याची दानत यामधून दिसून येते. खरा राजकीय व्याभिचार या महाराष्ट्रांना आणि देशानं 2019च्या विधानसभा निवडणुका झाल्यानंतर पाहिलेला होता. खरं तर संजय राऊत यांच्यासारख्या नेत्यांनी त्यावेळी जी भूमिका शिवसेना पक्षाने घेतली ती काय होती किंवा अशा प्रकारच्या भूमिकांना काय म्हणावं, काय म्हणायला हवं हे सांगण्याची गरज आहे.
ज्या हिंदुत्वाच्या मुद्द्यावर शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचं सूत जुळलेलं होतं तो विचारच तत्कालीन शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी बाजूला ठेवला आणि कधीही हिंदुत्व म्हणून लोकांमध्ये न गेलेल्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर जाण्याचा निर्णय घेतला आणि स्वतः मुख्यमंत्री बनले. यावर प्रत्यक्षात ग्राउंड रिपोर्ट काय आहे, लोकांना उद्धव ठाकरे यांनी घेतलेली भूमिका आणि तयार केलेली महाविकास आघाडी ही पटली होती का, याचा आढावा घेतला असता तर त्यांच्या लक्षात आलं असतं जमिनीवर काय परिस्थिती आहे. हे जाणून घ्यायचं नाही. हा प्रकार जो शिवसेना उद्धव ठाकरे गट करत आहे ते आजही करत असल्याचं दिसून येत आहे. उदाहरणच सांगायचं झालं तर सांगली लोकसभा मतदारसंघात आठवडाभर आधी पक्षात आलेल्या एकाला म्हणजे डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर केली. वास्तविक सांगली जिल्ह्यात काय वातावरण आहे, कोणत्या पक्षाचे किती आमदार तिथं आहेत, स्थानिक स्वराज्य संस्था कुणाकडे आहेत याचा विचार जर केला असता तर शिवसेना उद्धव ठाकरे गटानं ही जागा पदरात पाडून घेण्याचा विचार केला नसता. असो, पण त्याचा या निर्णयाचा तिथं भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला फायदाच होणार आहे हे सुद्धा तितकंच निश्चित आहे. एकूण काय तर जमिनीवरची परिस्थिती जाणून घ्यायची नाही आणि आपल्याला वाटेल तसे निर्णय घ्यायचे हेच यातून दिसून येतं. आधीही शिवसेना उद्धव ठाकरे गटानं हेच केलं आणि आताही हे तेच करत असल्याचं दिसून येतंय. उलट महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी जी भूमिका घेतली ती अत्यंत विचारपूर्वक आणि जमिनीवरची परिस्थिती काय आहे हे जाणूनच घेतलेली आहे असंच इथं म्हणावं लागेल. यामध्ये कसलाही राजकीय व्याभिचार निश्चित नाही. उलट भारताला जगात एक शक्तिशाली देश बनवण्यासाठी आज देशात पुन्हा नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाची गरज आहे. बाकी कोणीही हे करू शकत नाही याची खात्री त्यांना पटलेली आहे. निवडणूक एकत्र लढवून नंतर वेगळा निर्णय घेण्यापेक्षा त्यांनी निवडणुकीच्या आधीच आपली भूमिका जाहीर केली. आज त्यांचा पक्ष जरी निवडणूक लढवत नसला तरी त्यांना मानणारा जो मतदार आहे, त्यांचं राज्यभर जे कार्यकर्त्यांचं केडर आहे त्यांना त्यांनी योग्य तो संदेश दिलेला आहे, स्पष्टपणानं सांगितलं आणि ठाकरे यांच्या भाषेत बोलायचं झालं तर आदेश दिलेला आहे. याला राजकीय मुत्सद्देगिरी म्हणतात, ती राज ठाकरे यांनी दाखवलेली आहे. 2014च्या लोकसभा निवडणुका होण्यापूर्वी राज ठाकरे यांनी या देशाची सूत्र नरेंद्र मोदी यांच्या हातात असायला हवीत अशी इच्छा देखील व्यक्त केलेली होती, हे इथं विसरून चालणार नाही. आज ते प्रत्यक्षात त्यांनी मोदींना बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. नरेंद्र मोदी हे त्यांना कणखर नेतृत्व वाटतात, त्याची कारणंसुद्धा तशीच आहेत. त्यांच्या कणखर नेतृत्व गुणांची झलक देशाने गेल्या 10 वर्षात बघितलेली आहे. गेल्या 10 वर्षामध्ये किरकोळ प्रकार वगळता कुठेही बॉम्बस्फोट झालेला नाही. एक चूक पाकिस्ताननं केली, त्याला सर्जिकल स्ट्राईकच्या माध्यमातून जशास तसं उत्तर देण्यात आलं, पुन्हा हिंमत झाली नाही. देशाचा आर्थिक विकास असेल, पायाभूत सुविधांचं जाळं जे निर्माण झालेलं आहे ते असेल, उत्पादन असेल, निर्यात असेल, असं कोणतं क्षेत्र शिल्लक नाही की त्या क्षेत्रामध्ये आमूलाग्र बदल झालेला नाही. त्यामुळं आज देशात नरेंद्र मोदी यांच्या नावाचं वारं वाहत आहे. या वाऱ्याची दिशा राज ठाकरे यांनी अचूकपणे ओळखलेली असल्यामुळं त्यांनी नरेंद्र मोदी यांना बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे.
आणि शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी जी 5 वर्षापूर्वी संगत केली त्यामुळं त्यांना वारं कुठल्या दिशेनं वाहतंय हे कळू शकलेलं नाही किंवा कळत असलं तरी वळत नाही असं इथं म्हणावं लागेल. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.